नमस्कार प्रेक्षकांनो, तर आता मालिकेचा खूपच जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. आतापर्यंत जे झाले त्याला कुठलाही पुरावा नाहीये आणि त्यासाठीच सगळे पुरावे गोळा करण्यासाठी ऋषी, कमळी आणि राजन यांनी आता अन्नपूर्णासमोर असं काही सत्य आणायचं ठरवलेलं आहे की जेणेकरून की आता अन्नपूर्णा आजी थोडीशी धक्क्यातून सावरेल आणि तिला दिलासा मिळेल. आणि जेही काही महाभयंकर प्लॅन त्यांनी केलेला आहे त्यामध्ये आता ही बावळट कामिनी अडकलेली आहे आणि कामिनीला आता कामावरती बोलवत कमळीने जो काही असा धमाका केलेला आहे आणि त्याबरोबरच वेश बदललेल्या कामिनीला पकडत आणि सरू आणि राजन यांची भेट घडवत इकडे मोठा धमाका कमळीने असं काही डोकं चालवलेलं आहे जेणेकरून ही कामिनी वेश पालटून जरी आली तरी सुद्धा कमळीच्या या डावामध्ये अडकलेली आहे. आणि पुढे मग सगळ्या पोलिसांची फौज तिकडे आणत कमळी, ऋषी, राजन यांनी खरा गुन्हेगार पकडून दिलेला आहे. आणि आता सरूला आणि अन्नपूर्णा आजी यांच्या नातीला गायब करणाऱ्या त्या खऱ्या गुन्हेगाराला या सगळ्यांनी पकडून दिलेला आहे. आणि त्याबरोबर सरू आणि राजनची शेवटी भेट घडलेली आहे आणि पुढे सरूला राजन घेऊन आलेला आहे. इकडे आता राजनने कामिनीच्या तावडीतून आता सरूला वाचवलेला आहे आणि कमळीने कामिनीला रंगेहात पकडलेला आहे. खूपच जबरदस्त एपिसोड घडलेला आहे. कसं काय घडले आणि कसं कमळी कामिनी डाव रचून फार्म हाऊस वरती बोलवून कसं रंगेहात पकडलेला आणि या सगळ्या मागे काय यांचा प्लॅन होता सगळं सगळं पाहूया आजच्या या भागामध्ये. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरू करू. प्रेक्षकांनो, आता अन्नपूर्णा काहीच बोलत नसल्या कारणाने मग आता कमळी तिला सांगायला लागते की आजी, तुम्हाला माहिती आहे का तुमची नात जिवंत आहे आणि तुमची सून सुद्धा जिवंत आहे आणि तिला गुंडांनी कर्जतच्या फार्म हाऊसवरती ठेवलेला आहे. यावर ऋषी म्हणतो, हो, मला आत्ताच इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी खरं तर हे सगळं कमळीने आणि ऋषीने नाटक रचलेलं असतं आणि यामध्ये राजन सुद्धा सामील. कमळी आता सांगायला लागते, काका याच्या मागे मला नक्की कामिनी आहे असा मला डाऊट येत आहे आणि जर का त्या कामिनीला तुमच्या बायकोला मारायचं असेल तर ती त्यांचा पाठलाग करत असेल आणि आपल्याला तिची दिशाभूल करायला हवी आणि त्याबरोबरच आपल्याला अन्नपूर्णा आजींना सुद्धा शुद्धीवरती आणावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला हे सगळं नाटक करावं लागेल. ऋषी आता अन्नपूर्णा आजींच्या समोर सांगायला लागतो, अन्नपूर्णा आजी, अहो तुमची आजी कर्जतच्या फार्मवरती आहे असं आम्हाला इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग सतीश म्हणायला लागतो, मी पण तुझ्या सोबत येतो. यावर लगेचच ऋषी सांगायला लागतो की पोलिसांनी कर्जतच्या फार्म हाऊसवरती ठेवलेलं आहे आणि पोलीस आपल्याला संध्याकाळी तिकडे बोलवणार आहेत. आणि ही गोष्ट आता ज्यावेळी कामिनी ऐकते त्यावेळी तिच्या पायाखालची तर जमीनच हादर आणि चांगलीच टेन्शनमध्ये येते. यानंतर आतापर्यंत जी अन्नपूर्णा काहीच बोलत नसते ती आता पटकन उठून बसलेली असते. मग आता नातीचं सगळं सत्य जाणून घ्यायला हवं आणि त्यासाठी पहिले मला माझ्या सुनेला शोधायला हवं. आत्ताच्या आत्ता कर्जतला गाडी काढा. यावर आता सरू कर्जतवरती आहे हे सत्य आता अन्नपूर्णाला समजलेलं असतं, पण ते खरं नसतं, हे सगळं नाटक रचलेलं असतं. सरू आता तिकडे ऍक्सिडेंटली म्हणजे चुकून पोहोचणार आहे, जेणेकरून कामिनी तिकडे जावी आणि तिला आपल्याला रंगेहात पकडता येईल, यासाठीच हा सगळा डाव रचलेला असतो. आणि आता अन्नपूर्णा आजी लगेचच गाडी काढून इकडे कर्जतला निघालेली असते. यावर ऋषी म्हणायला लागतो की आजी आत्ताच नाही, आपल्याला पोलिसांनी सांगितलेलं आहे की त्यांनी संध्याकाळी आपल्याला तिकडे बोलवलेलं आहे आणि त्याबरोबरच ते सरूला तिकडे डिस्चार्ज घेऊन आणणार आहे. आता कमळी सुद्धा सांगायला लागते की आजी आपल्याला संध्याकाळी जायचं आहे, कारण पोलीस सुद्धा आपल्याला सध्या भेटू देणार नाही. मग काय आता प्रेक्षकांनो, कामिनीने हे सगळं ऐकलेलं असतं आणि ती विचार करायला लागते की आत्ता आत्ता जर का हे सगळं झालं आणि ज्याप्रमाणे हे सगळे सांगत आहेत त्याप्रमाणे जर खरंच घडलं असेल तर मी काय त्या सरूला सोडणार नाही. हे सगळे तिथे पोहोचायच्या आतच मी त्या सरूचा खेळ खल्लास करून टाकेल आणि तिला वैकुंठधामी पाठवेल, असा सगळा प्लॅन इकडे कामिनीचा ठरलेला असतो. आणि हे सगळं ऐकल्यानंतर तर रागिनी आणि कामिनी चांगल्याच घाबरलेल्या असतात आणि अनिका म्हणायला लागते काय जर वेडवाकडं घडलं तर, आणि ठरले त्याप्रमाणे जर आपला प्लॅन वर्कआउट झाला नाही मग. आणि अनिका पुढे म्हणायला लागते की तुम्हाला जे करायचंय ते करा बाबा, मी तुमच्यामध्ये काही येणार नाही. इकडे आता दुसरीकडे कमळी सांगत असते काका म्हणजे त्यांची तब्येत काही बरोबर नाहीये आणि त्यामुळे त्या हॉस्पिटलमधून निघालेल्या आहे आणि पळून त्या ST मध्ये बसून त्या डायरेक्ट आता कर्जतला जाणार आहेत आणि तिथं गेल्यानंतर त्या पोलिसांना सापडलेल्या आहेत. मग त्यांनी आता पोलीस आता सगळेजण त्यांची ट्रीटमेंट तिकडेच करतात असं सगळं कमळी आता सांगत असते. आणि त्यावर राजन सांगतो आई तू दगदग करू नको, तू इथेच थांब, आम्ही संध्याकाळी फार्म हाऊस वरती जातो आणि सरूला घेऊन डायरेक्ट इकडे घरी येतो आणि तिला विचार की माझी मुलगी कुठे आहे म्हणून, आणि तू काही त्रास करून घेऊ नको असं म्हणत आता राजनने आपल्या आईला सगळं समजवलेलं असतं. आणि त्याच वेळेला अन्नपूर्णाला सांगते की राजन मला घेऊन गेला असतंस तर मी तिथेच तिला विचारलं असतं की माझी नात कुठे आहे आणि तू कुठे सोडलीस माझ्या नातीला, काय केलंस तिच्यासोबत, सगळं सत्य तिच्याकडून वधवून घेतलं असतं. यावर राजन तिला सांगतो आई अगं तुला मी म्हंटलो ना यामध्ये सगळं बघून घेतो म्हणलं ना आई, तू काही टेन्शन घेऊ नको. तर प्रेक्षकांनो इथे आता या सगळ्यांनी जो खोटा प्लॅन केलेला असतो त्यामध्ये एक गोष्ट तर चांगली झालेली असते, ती म्हणजे अन्नपूर्णा आजींची जी तब्येत खालावली होती ती आता सुधारायला लागलेली असते आणि आता अन्नपूर्णा खुश झालेली असते आणि बोलायलाही लागलेली असते. आणि आता इकडे रागिनी कामिनी आणि अनिका यांचे थोबाड चांगलेच पडलेले असतात आणि यावर रागिनी विचारायला लागते आई आता काय करायचं, ते तिकडे आता सापडले तर आपलं काहीच खरं नाहीये, आपण तर इकडे अडकणार. यावर अनिका सांगते ग्रानी मला पोलिसांच्या ताब्यात नाही जायचं, तुम्ही दोघींना काय गोंधळ घालायचा आहे तो घाल, मी अजिबात तुमच्यामध्ये सामील होणार नाही, मी पोलिसांना डायरेक्ट सांगेल मी कोणालाही मारायची सुपारी वगैरे काही दिली नव्हती. यावर आता कामिनी सांगायला लागते अजिबात चिंता करू नका, माझ्या माणसांना सुद्धा पत्ता नाहीये, पत्ता लागलेला आहे की ती आता कर्जतला गेलेली आहे. आणि आता कामिनीला सुद्धा कळालेलं असतं की सरू तिकडे फार्म हाऊसवरती आहे आणि त्यामुळेच कामिनी म्हणायला लागते, काहीच काळजी करू नका, आता मी काय करते, कर्जतला जाते, फार्म हाऊसवरती यांना या लोकांना संध्याकाळी येऊन दे आणि आपण दिवसाच तिकडे जाऊन सगळा गेम फत्ते करायचा. पण हिला काय माहिती की आपल्याला पकडण्यासाठी हा सगळा ट्रॅप रचलेला असतो आणि त्यामुळे कामिनी आता कर्जतला जाण्यासाठी सकाळीच निघते आणि ती सांगते आपल्यासाठी हे सगळं चांगलंच आहे, म्हणजे जर का ती आपल्या हाती आली आणि हे लोक माझ्या मागून आले तर त्यांना तर मेलेलीच दिसेल ना, मग पुढे त्या नातीचं काही विषयच येणार नाही. आणि त्याबरोबरच जर सांगणारी जर अन्नपूर्णाची सूनच जिवंत नसेल तर मग मुलगीचा कुठून पत्ता लागणार, असा सगळा विचार कामिनी करत असते. आणि ती म्हणायला लागते आत्ताच्या आत्ता मी जाते आणि तिला संपवते, लक्षात ठेवा तुम्ही दोघींनी इथली सगळी सिच्युएशन सांभाळा आणि इथून राजन आणि अन्नपूर्णा हे दोघंही कुठे हललेले नाही पाहिजेत आणि यावरती चांगलं लक्ष तुम्ही ठेवून राहा. कामिनी आता असं सगळं प्लॅन समजावून सांगून त्या दोघींना सांगून झाल्यानंतर कामिनी आता तिकडून निघते आणि काळे कपडे घालते, मास्क घालते आणि कर्जतला यायला निघते. आता या सगळ्यांमध्ये वेळ उशीर व्हायला नको यामुळे ती आता चांगलंच तिकडून निघालेली असते. इकडे आता ऋषी गडबडलेला आणि ऋषी सांगायला लागतो की वेश पालटून ज्या वेळेला ती मारायला चाललेली आहे आणि त्याबरोबरच सरूला मारण्यासाठी जी काही वेश पालटून आलेली आहे ती आता कामिनी असते. मग आता ऋषीने आता इथे चांगलंच डोकं चालवलेलं आहे प्रेक्षकांनो. आणि पहा प्रेक्षकांनो कसा योगायोग आले आणि ऋषी म्हणायला लागतो की आमच्या इथे साधना मावशी आहे आणि तू त्यांचे कपडे घाला आणि तिकडे जाऊन बस. आणि यावर कमळी म्हणायला लागते की राजन काका तुम्ही इथून काय हालू नका आणि तुम्ही इथे थांबून त्या दोघींवरती लक्ष ठेवा आणि तुम्ही जर इथून हलला तर त्या दोघींवरती संशय येईल, या तुम्ही अजिबात इथून हलता कामा नये. मी आता तिकडे आधी जाऊन बसतो आणि माझ्यावरती तिला काही डाऊट येणार नाही आणि मी हॉस्पिटलमध्ये आहे असंच तिला वाटेल. यावर ऋषी म्हणतो मी तुझ्या सेफ्टीसाठी पहिलेच थांबणार आहे. प्रेक्षकांनो आता कामिनीने असा वेश केलेला असतो, कामिनी असा वेश तिकडे करून आलेली असते आणि कामिनी या सगळ्यामध्ये काळी साडी, तोंडावरती मास्क आणि हातामध्ये चाकू हे सगळं घेऊन ती आता त्या फार्म हाऊसवरती गेलेली असते, जेणेकरून कुणी आपल्याला ओळखायला नको. ती आता तिकडे पोहोचलेली असते आणि त्यानंतर पुढे तिकडे पहिलेच कमळी बसलेली असते, म्हणजे साधनाचे कपडे घालून कमळी तिथे आता बसलेली असते या कामिनीची वाट बघ. आणि कमळी आता पाठमोरी बसलेली असते आणि त्याच ठिकाणी कामिनी सुद्धा गेलेली असते. कामिनी तिकडे गेल्यानंतर कामिनी आता चांगलाच मागून वार करते आणि मग त्याच वेळेला कमळी तिकडून उठते आणि या कामिनीला चांगला चांगला हिंग दाखवते आणि तिला आणि कमळी आता चांगलीच त्या कामिनीला आपल्या तावडीमध्ये पकड आणि तिला पकड आणि कामिनीला आता सगळं चांगलंच कळालेलं असतं की आपल्याला पकडण्यासाठीच या सगळ्यांनी इकडे आता हे सगळा डाव रचलेला असतो. आणि त्याबरोबर इकडे आता राजनने पहिलेच कंप्लेंट नोंदवलेली असते आणि तीच कंप्लेंट नोंदवल्यामुळे खरोखरच इन्स्पेक्टरने सुद्धा, त्याबरोबरच आता खरोखरच्या पोलिसांनी सुद्धा राजनला कॉल लावलेला असतो आणि ते सांगायला लागतात की तुमची बायको ही कर्जत बसमध्ये बसून कर्जतला पोहोचलेली आहे आणि तिथे तिला ॲडमिट केलेलं आहे. आणि जे शब्द आता कमळीने सांगितले होते, जे शब्द कमळीच्या तोंडातून निघाले होते ते शब्द आता खरोखर सत्यात उतरलेले असतात. प्रेक्षकांनो पहा कसा योगायोग आहे. आणि राजन आता त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला असतो आणि तिथे सुद्धा इकडे सरू तिथून निघण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला राजन आता सरूला पळण्याआधी पकडतो आणि तो म्हणायला लागतो की बाद झाला आता हे पळापळीचा गेम, तुला माहितीये का तुझ्या मागे मी किती शोधत आहे, आपल्या मुलीला किती शोधत आहे आणि हे सगळं तुला माहिती आहे. मला माझी बायको आणि मुलीचा हाव आहे ना, प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार का करतेस तू? आईची अवस्था तू जरा आईची अवस्था तरी पाहिली आहेस का? काय बीतत आहे आईवर? आणि हा सगळा राजनचा 18 वर्षांचा संताप असतो. आणि दुसरीकडे मात्र आता कमळीने त्या कामिनीला गच्च मागून पकडलेलं असतं आणि तुमचा खेळ संपला आजी, कडू आजी, तोंडा या मास्कच्या मागे तुम्हीच आहात हे सगळं कळालेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे का हे सगळं डाव रचला होता आणि आम्हीच हा तुम्हाला पकडण्यासाठी सगळा डाव रचलेला होता, हा सापळा आम्ही रचलेला होता आणि तुम्हाला रंगे हाताला आम्ही हा खेळ खेळत होतो आणि आमच्या खेळामध्ये तुम्ही चांगलेच अडकलेले आहात कडू आजी, असं सगळं आता कमळी बोलायला लागते. आम्ही तुम्हाला पकडण्यासाठी हा सगळा डाव रचला, आम्हाला माहिती होतं तुम्ही इकडे याल हे सगळं माहिती होतं. इकडे आता कामिनी खूप जास्ती घाबरलेली असते आणि तोंडाचा मुखवटा काढण्याआधी आपण तिकडून पळून जायला पाहिजे यासाठी सगळी झटापट कामिनी करत असते जेणेकरून तिला तिथून पळता येईल. इकडे आता राजन हॉस्पिटलमधून सरूला उचलतो आणि म्हणायला लागतो इकडून आता पळण्याचा प्रयत्न करू नकोस असं राजन आता म्हणायला लागतो आणि डायरेक्ट त्या गाडीमध्ये टाकून सरूला आता घरी घेऊन यायचा असा सगळा राजनचा प्लॅन ठरलेला असतो. माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नको, तुला मारायला कोण येत होतं? तुला मारायला कामिनी येत होती का? खरं खरं सांग, कारण कामिनीला आता पोलीस पकडणार आहेत आणि तुला काहीच त्या कामिनीचा धोका नाही असं सगळं राजन सांगायला लागतो. यावर सरू सांगायला लागते हो राजन, कामिनी पहिल्यापासूनच माझ्या मागे लागलेली आहे, कामिनीने 17 वर्षांपासून हे सगळं केलेलं आहे म्हणून मी तुमच्यापासून लांब आहे. यावर आता राजन रडायला लागतो. खरंच तू किती सोसलेस, माझ्यामुळे तुला हे सगळं सोसावं लागले. दुसऱ्याशी लग्न केलं असतंस तर कदाचित तुझी अवस्था ही झाली नसती आणि तू या सगळ्यांमध्ये सुखी आयुष्य जगत असशील, खरंच मला माफ करा असं सगळं आता राजन व्यक्त होत असतो आणि त्याला सुद्धा खूप जास्ती दुःख होत असतं सरूची ही सगळी अवस्था पाहून. असं म्हणत आता राजन तिचे हात जोडून पाय पडत असतो आणि माफ कर असं माफी मागत असतो. यावर आता सरू म्हणते आज आईंची ही अवस्था फक्त माझ्यामुळे झालेली आहे आणि मला आईकडे घेऊन चला. आणि यावर आता राजन सांगायला लागतो की मला मला आता कमळीला भेटायचं आहे आणि ज्या मुलीमुळे आपण एकत्र आलो तिच्या तोंडून कर्जत हा शब्द बाहेर पडला आणि तू इकडेच होती, या त्याच मुलीला मला तुला भेटायचं आहे आणि तिलासुद्धा तुला वाचवायचं आहे, कारण की ती आता कामिनीला पकडायला ती तिकडे गेलेली आहे. इकडे आता दुसरीकडे कामिनी ही कामिनी कमळीच्या तावडीतून सुटून पळण्याचा प्रयत्न करत असते प्रेक्षकांनो आणि कमळीला चांगला जोरदार धक्का देते आणि महाग ढकलून ती आता स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते, पण कमळीने चांगलंच कामिनीला पकडलेलं असतं आणि कडू आजी अजिबात कुठे जाऊ नका असं कमळी म्हणायला लागते. आता थोड्याच वेळात पोलीस येणार आहेत, पोलीस तुम्हाला पकडायला चाललेले आहेत असं म्हणत तिच्या तिच्या तोंडावरचा मास्क काढण्याचा आता कमळीने चांगलाच प्रयत्न केलेला असतो. आणि इकडे आता कामिनी पुरती आता अडकलेली आहे आणि कामिनीची आता काही सुटका नाही. या वेळेला आता सगळं सत्य सरूने सांगून दिलेलं असतं आणि कामिनी काळा चेहरा आता सरूने सगळ्यांसमोर आणलेला असतो. तर प्रेक्षकांनो, असा काहीसा आजचा भाग होता आणि आजचा भाग इथे संपला. तर अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.